नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
RamRam Maharashtra news चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपल्याबरोबर आहेत लगड साहेब आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की इथं धार्मिक प्रयोजन जे केलेलं आहे त्याचं कशासाठी चाललं आहे हे आपण यांच्याकडनं जाणून घेऊ.
नमस्कार. नांदेड सिटीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज आणि महाअवतार बाबाजी मठ या मठामधून अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जातात. नुकतंच भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आणि पाकिस्तानने भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी ज्या निरपराध हिंदू नागरिकांची हत्या केली, तर जो तणाव निर्माण झालेला होता या तणावाच्या अनुषंगाने भारतीय सैनिकांना बळ मिळावं आणि हिंदुस्थानच्या नेतृत्वाला एक ताकद मिळावी यासाठी आम्ही अखंड 72 तास होमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यामधून आपल्या सरकारला, आपल्या सैनिकांना मनोबल प्राप्त व्हावं, त्यांची विजयी पताका जगभर फिरत राहावी यासाठी आम्ही हा होमाचं आयोजन केलेलं आहे.
हे होमाचं आयोजन किती वेळ म्हणजे चालणार आहे, किती तासाचं आहे?
72 तास चालणार आहे अखंड.
बरं, आणि याच्यामध्ये काय काय विधी,
त्यामध्ये गुरुजी सांगतील सगळ्या.
म्हणजे गुरुजी पण सांगतील. गुरुजी.
सुरुवातीपासून ज्याप्रमाणे आपले विधी असतात त्याप्रमाणे गणपती पूजन, पुण्यावाचन आदी आदी विधी आपण सगळे केले.
हां,
त्याच्यानंतर देवीची स्थापना आपण करून त्या स्थापित देवतेसाठी मुख्य दशमहाविद्या, कामाख्या देवी आदी त्या देवतांची आपण स्थापना त्या कलशावर करून त्यांच्या प्रित्यर्थ आपण हवन करत आहोत. आता सप्तशतीच्या मंत्रांनी आता हवन चालू आहे आणि इतर वेळेस जे अखंड हवन चालू राहणार आहे ते कामाख्या देवीच्या गायत्री मंत्रांनी आणि नवार्ण मंत्रांनी सतत हे हवन अखंड 72 तास चालू राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे कोणी बाकी भक्तगण सहभाग होऊ इच्छित आहेत तर त्यांना जेवढा सहभाग देणं शक्य आहे तेवढा त्यांना आम्ही त्यांच्याकडनं सहभाग घेऊन आपण ते पूर्ण करत आहोत असं. आणि इतर वेळेस जे भक्तगण आहेत स्वामीजींचे किंवा गुरुजी लोक असं आम्ही मिळून ते अखंड जे करायचं आहे ते कर्म आम्ही पूर्ण करत आहोत या प्रकारात.
बरं, आणि यांच्याकडनं जाणून घेऊ की इथं आयोजन जे केलेलं आहे त्यासाठी काय काय केलं आहे तयारी, म्हणजे भक्तजनांसाठी किंवा होमासाठी वगैरे.
होमासाठी लागणारे सगळं आवश्यक असणारं साहित्य, भक्तगणांसाठी राहण्याचे आणि इथं प्रसादाची व्यवस्था पण सर्व केलेली आहे. आहुती देण्याची व्यवस्था सर्व त्यांच्याकडून केलेली आहे.
म्हणजे दीक्षित गुरु.
दीक्षित दादा.
आधुनिक शास्त्र जरी पुढे जात असलं तरी आपलं जे वैदिक शास्त्र आहे, आपल्या परंपरा आहेत, त्यात देखील बरंच संशोधन पूर्वापार आपल्या ऋषीमुनींनी केलेलं आहे आणि त्याला अतिशय चांगली ऊर्जितावस्था अशा प्रकारच्या उपक्रमांनी मिळेल. आणि आजची जी नवीन पिढी आहे त्यांनासुद्धा यात सहभागी करून आपण एक आपल्या संस्कृतीचा आदर्श त्यांच्यापुढे मांडत आहोत. त्याबद्दल मठाचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे नक्कीच स्वागत आणि जे गुरुजन आहेत, जे पौरोहित्य आहेत, त्यांचं पण त्याबद्दल अभिनंदन.
तुम्हाला काय बोलायचं?
बोलणार आहे की आपलं संरक्षण जे करतात त्यांचं संरक्षण केलंच पाहिजे.
आणि ज्याप्रमाणे महिषासुर मर्दिनीने महिषासुराचा आणि त्याच्या सैनिकांचा थोडक्यात दुष्ट प्रवृत्तीचा जसा नाश केला, त्याप्रमाणे आपल्या भारतामध्ये असलेल्या अंतःशत्रूचा आणि बहिस्थ शत्रूंचा नाश व्हावा असा संकल्प आपण या यज्ञामध्ये केलेला आहे की जे इथे गुप्त शत्रू आहेत भारताचे, तर तेही नष्ट व्हायला पाहिजे आहेत. जसं तो महिषासूर हा प्रत्यक्ष मनुष्यरूप किंवा असं घेऊन लढत नव्हता, तो एकदा सिंहाचं रूप घेई, एकदा हत्तीचं रूप घेई, एकदा रेड्याचं रूप घेई, म्हणून त्याचं नाव आपण महिषासूर. म्हणजे हे गुप्त रूपाने आतमध्ये जे शत्रू त्रास देणारे आहेत त्यांचा नाश जसा महिषासुराने त्याला बरोबर ओळखून केला, त्या देवीची आपण आराधना करतोय की जे असे अंतःशत्रू आहेत किंवा बहिस्थ तर आहेतच, तर त्यांचा देवीने शोधून शोधून नायनाट करावा याकरताही देवीची विशेष पूजा महत्त्वाची मला वाटते.
RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी, नांदेड सिटी.
स्वाहा हिंदुतेषां गृहे क्षेमं किन्नसामृतं स्वाहा कथन्ते किन्नसदृता दुर्वृत्ता कर्णवेसुता स्वाहा. राजोवाच स्वाहा. यैनदत्तो भवानुप्तपुत्रदाराभिषणैः स्वाहा. तेषु किं भवतस्नेहमनुबद्धाभिमानसं स्वाहा. वैश्य उवाच स्वाहा. एतद्दासाह भवान् स्वर्गतं वदः किं करोमि न बध्नाति मम स्वाहा. एतञ्च स्वाहा. किमेतन्नाभिजानामि महामते यत्रैव प्रवदन्ति तं विषणे प्रतिसन्तु स्वाहा. तेषां ततो मे श्वासो भवन्मनस्सञ्जायते स्वाहा. करोमि किं मनस्तेषु स्वाहा. मार्कण्डेय उवाच स्वाहा. ततस्तौ सहितौ व्रतं वनसमुपस्थितौ स्वाहा. समाधिर्नाम वैश्यो रोचपार्थिवसत्तमः स्वाहा. यत्वादतो यथा न्यायेन धारयन्ते न संविदौ उपविष्टौ सदाकाशे चक्रधर्वैश्यपार्थिवौ स्वाहा. राजोवाच स्वाहा. भगवान् स्वामहं प्रत्युमिच्छामेकं वदस्व तत् स्वाहा.
माँ भगवती अपना पुत्र मान के क्षमा करना कि यज्ञ संपूर्ण विधियों से हम लोग नहीं कर सकते हैं, श्रद्धा और भक्ति से यज्ञ कर रहे हैं। बोले यज्ञ भगवान की। ओम भूर्भुवः स्वः। ओम कामचाय मुंडाय विद्महे धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। इस यज्ञ के जितने मुख्य जजमान हैं, मुख्य जजमान हमारे आपा और उनकी पत्नी पूजन कर रहे हैं, उनके द्वारा ये यज्ञ सफल कराया जा रहा है। और जितने आए हुए हैं, इनके साथ में जुड़े हैं, वो मुख्य जजमान अपनी पत्नी सहित भगवान माँ कामाख्या से प्रार्थना करें।
वैश्य उवाच स्वाहा। एवमेतच्चथा प्राह भवानस्मद्गतं वचः। किं करोमि न बध्नाति मम निष्ठुरतां मनः स्वाहा। यैः सन्त्यज्य पितृस्नेहं धनदुग्धैर्निरावृतः तजस्वजनहार्दं जोहार्दितेष्वेव मे मनः स्वाहा। किमेतन्नाभिजानामि जानन्नपि महा।
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.